दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची.
कुणबी शिक्षण प्रसारक संस्था, मुंबई संचालित सादर एका विज्ञान प्रदर्शनात उपस्थित आपल्या संस्थेचे अध्यक्ष श्री गोवर्धन स्वामी.
दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे.
दिवस कालचा आज संपला, प्रभा उद्याची दिसली रे.
विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
कार्यसिद्धीला नवस कशाला, मांसाचा नैवेद्य कशाला.
कार्यसिद्धीला नवस कशाला, मांसाचा नैवेद्य कशाला.
देहाची जाळून पालवी,
देहाची जाळून पालवी.
जागरणे उपवास कशाला, अंधपणाची टाका पोथी, भविष्य खुल्या हाती. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
व्याधींचा चुकविण्यास हल्ला, वास्तुशांती विण टिकण्याई मला.
व्याधींचा चुकविण्यास हल्ला, वास्तुशांती विण टिकण्याई मला.
भूगोलाचे गमक जाणून,
भूगोलाचे गमक जाणून,
अवकाशाच्या नवशोधाला कुणी न उरला दुसरा आता, विज्ञाना विणवारी रे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
करा बुद्धीची आता ऐरण आणि विवेके घालावे घण.
करा बुद्धीची आता ऐरण आणि विवेके घालावे घण.
कसोटी तया उजळून घ्यावा,
कसोटी तया उजळून घ्यावा.
जुना नवा तो विचार आपण, विज्ञानाच्या नव्या युगाची हीच सेती नांदी रे.
विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे.
आपल्या पृथ्वीवरती होणारा परिणाम दाखवलेला आहे. मुलं कशी तिथे मॉडेल्स आहेत ना.
म्हणजे त्यात पण आपल्याला पृथ्वीचं हे दाखवलेलं आहे.
डोळा येतो. डोळा जे वायू वगैरे विषय हे पडतो ना बाहेर, ते दाखवलेलं आहे.
नाही, बरोबर आहे. काढले त्याने किती महत्व.
100 मॉडेलमध्ये नाही, एक तर
हो.
तेच ते मला ते पण आवडलं.
गिझरने आपण पाणी तापवू शकतो व हे मिनी गिझर बजेट फ्रेंडली आहे.
हात नको लावू. हात लावू.
माझं नाव आशना महेंद्र चव्हाण. मी इयत्ता नववीमध्ये शिकत असून आमच्या शालेय विज्ञान प्रदर्शनामध्ये मी माझा एक छोटासा मॉडेल तयार केलेला आहे. तर ह्या मॉडेलचं नाव आहे स्ट्रीट लाईट वर्किंग मॉडेल. तर ह्या मॉडेलमधून रस्त्यावरचे जे हायवे असतात त्यावरचे जे दिवे असतात ते कशा प्रकारे प्रकाशित होतात, ते कसे कार्य करतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी या मॉडेलमध्ये एक छोट्याशा DC सर्किटचा वापर केलेला आहे. त्यामध्ये मी दिव्यांची जोडणी शक्यतो समांतर पद्धतीने केलेली आहे. ह्यामध्ये मी एक हे LED दिवे हे मुख्य घटक आहेत आणि ह्यामध्ये मी एक 9 व्होल्टची बॅटरी आणि एक छोटा कनेक्टर वापरलेला आहे. आणि ह्यामध्ये मी माझे जेवढे दिवे आहेत त्यांची या वायरच्या मी कनेक्शन जे आहेत ते मी माझ्या ह्या मॉडेलच्या खाली केलेले आहेत. आता जर मी ह्या कनेक्टरची वायर इथल्या ह्या ज्या मी जोडणी केलेली आहे त्या वायरला लावली तर हे सर्व दिवे असे पेटतात. तर असा हा माझा छोटासा मॉडेल आहे. तर आता काय प्रश्न येतो की हायवेवरती जे मॉडेल म्हणजे जे दिवे असतात ते आपोआप प्रकाशित होतात. तर त्यांच्यामध्ये काय असतं की त्याच्यामध्ये LDR म्हणजे लाईट डिपेंडेंट रेजिस्टर नावाचा एक सेन्सर असतो. जर ते मॉडेलच्या माध्यमातून दाखवायचं म्हटलं तर आपण ते वापरून ते दाखवू शकतो. त्यामध्ये काय होणार की जेव्हा त्यांना आपण काळोख असेल तेव्हा ते म्हणजे ते दिवे असणार ते आपोआप पेटणार आणि जेव्हा पुरेसा त्यांना प्रकाश होईल तेव्हा ते त्यांचे त्यांचे आपोआप बंद होतात. तशाच पद्धतीने जे हायवे वगैरे असतात तिथे ते हे दिवे वगैरे दाखवलेले असतात. ह्या मॉडेलमधून मला तुम्हाला विद्युत प्रवाह आणि दिव्यांचे व्यावहारिक कार्य कसे असते हे दाखवायचे होते. ते नक्कीच तुम्हाला स्पष्टपणे समजले असेल अशी मी आशा बाळगते. धन्यवाद.
घरं चालू शकतात लाईटीवर आणि हे कोणतेही इंधन जाळले जात नाही.
नमस्कार, माझे नाव सोहम सचिन जाधव आणि मी रुद्र नारायण रांगले. माझ्या मॉडेलचे नाव आहे पवन ऊर्जा. पवन पंख्यापासून ऊर्जा निर्माण होण्याची यासाठी मॉडेल बनवले आहे. बरोबर. यासाठी लागणारे साहित्य म्हणजे मोटर, पंखा, वायर.
माझे नाव दिशा रमेश सुतार आणि माझी मैत्रीण सलोनी सुभाष तांबे. आम्ही आता दहावी शिकत आहोत. आम्ही दोघींनी मिळून हा मॉडेल बनवला आहे, ज्याचे नाव आहे डोअर ओपन अलाराम सिस्टम. हे आपल्याला ह्याची माहिती सांगतो की घरातील सुरक्षा प्रणाली कशी कार्यरत करते त्याची.
माझं नाव दीपाली गणेश टिंबल. मी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे इलेक्ट्रिक बेल. आपल्या शाळेतील बेल वाजवला जातो किंवा दरवाजाच्या बाहेर आपली बेल लावण्यासाठी उपयोग होतो याचा.
गुड आफ्टरनून. माझे नाव श्रेया संतोष सुतार.
नमस्कार, माझे नाव कल्याणी दत्ताराम हेरपाळ.
आमच्या मॉडेलचे नाव आहे सोलर सिस्टीम वर्किंग मॉडेल, म्हणजे सूर्यमाला. तर सूर्यमालेमध्ये बुध, नेपच्यून, युरेनस, शनी, गुरु, मंगळ, पृथ्वी आणि शुक्र हे ग्रह आहेत. तर त्याचप्रमाणे पृथ्वी हा एकाच ठिकाणी, सॉरी, सूर्य हा एकाच ठिकाणी राहतो आणि बाकी ग्रह त्याच्या भोवती फिरतात आणि ह्याचा अभ्यास शास्त्रासाठी होतो.
बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ हे आंतरग्रह आहेत. तसेच गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून हे बाह्यग्रह आहेत.
हे बाह्य ग्रह आहेत.
मी विद्या लांबडे व माझी पार्टनर वेदांती टेमकर. आम्ही इयत्ता नववीमध्ये शिकत आहोत. आमच्या मॉडेलचं नाव आहे ऑटोमॅटिक वॉटर डिस्पेन्सर. हे एक साधे यंत्र आहे जे आपल्याला आपोआप पाणी देतं. याच्यावरती आपण जर प्रेस केलं तर आपल्याला आपोआप पाणी मिळू शकतं.
याच्यावरती प्रेशर जेव्हा कमी पडतो तेव्हा पाणी यायचं बंद होतं. जेव्हा प्रेशर जास्त पडतो तेव्हा आपल्याला
त्याच्यामध्ये दोन बॅटरी वापरलेल्या आहेत पाण्याच्या, एक पाण्याच्या
एक मोटर आहे, एक बॅटरी आहे.
नमस्कार, माझे नाव सुचिता पवार. मी आता दहावीमध्ये शिकत आहे. माझ्या मॉडेलचे नाव आहे प्रोजेक्टर प्लस होलोग्राम. ह्याच्या मदतीने ह्या होलोग्राममध्ये आम्ही ट्रान्सपरंट प्लास्टिक शीटचा वापर केला आहे. तर ह्याच्यामध्ये आम्ही भिंगाचा वापर केला आहे. हे लहान मुलांसाठी शिक्षकांनी होम थिएटरप्रमाणे त्यांना चित्र करीत दाखवू शकतात. ह्याच्यामध्ये जर आपण डोळा लावला तर ह्याच्यामधून आपल्याला विविध प्रकारचे प्राणी दिसतात.
छान.
सर, मी सिद्धी रचनम गुरव, देवी पद्मावती हायस्कूलमध्ये शिकत असून मी इयत्ता नववीमध्ये आहे. मी हायड्रोपोनिक बॅटरी बनवली आहे, जेणेकरून आपले अपघात टळले जातील. व आता जसं की आपण बॅटरीला लावले, ही गाडी चालत आहे, पण आपण मध्येच ब्रेक लावल्यामुळे ती थांबते, जेणेकरून आपला अपघात टळला जातो. नमस्कार, माझे नाव आशना महेंद्र चव्हाण. मी आता नववीमध्ये शिकत असून मी आमच्या शालेय विज्ञान प्रदर्शनामध्ये माझा एक छोटासा मॉडेल सादर करीत आहे. तर माझ्या मॉडेलचं नाव आहे स्ट्रीट लाईट वर्किंग मॉडेल. तर ह्या मॉडेलमध्ये रस्त्यावरचे जे दिवे असतात ते कशा प्रकारे कार्य करतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्यामध्ये मी एका लहानशा DC सर्किटचा वापर केलेला आहे आणि दिव्यांची जोडणी मी शुद्ध समांतर पद्धतीने केलेली आहे. आणि ह्यामध्ये मुख्य घटक म्हणजे माझे नाव अनुष्का संतोष पाटलेकर. मी आता दहावीमध्ये शिकत आहे. माझ्या मॉडेलचे नाव मिनी गिझर. ह्यासाठी आम्ही 2 वायर्स, 2 ब्लेड व 4 मातीच्या काड्या यांचा उपयोग केला आहे.
मी हिची पार्टनर आहे.
बोला, बोला, मोठ्याने बोला.
आम्ही ग्रीन हाऊस हे मॉडेल बनवले आहे.
हं.
या ग्रीन हाऊसमध्ये आपण वनस्पतीची वाढ चांगल्या प्रकारे होते.
हं.
नमस्कार, माझे नाव पार्थ बाळकृष्ण लांबडे.
हां.
आम्ही लाईटीवरचं सोलर पॅनल बनवलं आहे.
हं.
लाईटीवरचं सोलर पॅनल.
हां.
ह्याच्यासाठी वस्तू लागले नॅनो बॅटरी, ॲसिडची काठी, सोलर पॅनल, स्विच.
हे किती दिवसात तुम्ही बनवलं आहे? 1 ते 2 दिवस गेले का? किती वेळ तुम्हाला, किती दिवस गेले त्यासाठी बनवायला? बरं, आता हे कसं काय डेमो आम्हाला दाखवा ते. हां, बंद करायचं असेल तर स्विच केली आहे फक्त आता. हां, ठीक आहे.
या मॉडेलचे नाव सिक्युरिटी सिस्टम आहे.
काय?
त्याच्यात Security.
कुठली सिस्टीम? Security system. हां, सांग सांग.
CCTVचा विषय आहे तुमचा काय?
सांग.
सोनल सुभाष कांबळे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या मॉडेलचे नाव हायड्रोलिक JCB आहे.
माझे नाव साक्षी जयराम शिवम. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. हायड्रोलिक JCB ही कंपनी व मॉडेल यावर अवलंबून असते, परंतु सर्वसाधारणपणे ती एकाच प्रकारची असतात. लोडर व
पालन. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. नमस्कार, माझे नाव स्वप्नील कानेकर. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. मॉडेलचे नाव आहे रेन वॉटर हार्वेस्टिंग. रेन वॉटर म्हणजे.
नमस्कार, माझे नाव आर्यन सुरेश कानेकर. इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे मी. मी ते ऑटोमॅटिक म्हणजेच स्वयंचलित स्ट्रीट लाईट हे मॉडेल बनवलेलं आहे. इथे दिवसभर म्हणजेच सूर्य सोलर पॅनलचा वापर होऊन, सौर ऊर्जेचा वापर होऊन असलेल्या बॅटरीमध्ये ऊर्जा साठवता येईल आणि योग्य वेळेत म्हणजेच रात्रीच्या वेळी आपल्याला ऊर्जा वापरता येईल, जेणेकरून चालू बंद करणाऱ्या व्यक्तीची वेळ वाचते आणि वेळेची बचत होते. याचा उपयोग वेगवेगळ्या रस्त्यांवरती आणि घराच्या आजूबाजूच्या परिसरात जो ऑटोमॅटिकली चार्ज होऊन आपला काम वेळ पूर्ण करू शकतो.
माहिती द्या तुमच्या डेमो.